Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, विक्रम आणि मानिनी दोघंही जोरदार भांडण करत असतात. रूममध्ये असणाऱ्या रम्या आणि वसुआत्या यांच्या कानावरती त्यांची भांडणं पडतात. रम्या खूप आनंदी होते आणि म्हणते, वाव मामा काय तुझ्या बाजूने भांडत आहे मानिनी मामीशी, खूपच छान आहे ना, आता नंदिनी अशीच घराबाहेर गेली पाहिजे. वसुआत्या म्हणते, अगं जेव्हा मी विक्रमला राखी बांधली तेव्हा असंच रडून नाटक केलं आणि त्याच्याकडून वचन घेतलं, कोणी कितीही माझ्या विरोधात बोललं तरी तू नेहमी एक मोठा भाऊ म्हणून माझ्यासोबत कायम उभा राहशील, कोणाचं तू काही ऐकणार नाही. आणि आत्तापर्यंत मी त्याच्यासाठी काय काय केले ना याचा पाढाच मी त्याच्यासमोर वाचला. तो इतका इमोशनल झाला की त्याने मला वचन दिलं, चल खाली जाऊन आपण नाटक करूयात. आता खाली आल्यानंतर वसुआत्या नाटक करते, मानिनी म्हणते भोळेपणाचा आव आणू नका. त्यावरती विक्रम चिडतो. आता दोघांची भांडणं सुरू असतात. मानिनीला अचानकपणे चक्कर येते आणि विक्रम म्हणतो नंदिनीला, तू अजिबात रूममध्ये यायचं नाही.